पावसाळ्यात हमखास रानभाजी म्हणून खाल्ली जाणारी ही सांजवेल किंवा फांग असं सुद्धा मराठीमध्ये म्हणतात. नमस्कार and welcome to Know Your Plant series. याचं शास्त्रीय नाव rivea हायपोक्रॅटेरिफॉर्मिस आहे. ही एक सदाहरित वेलवर्गीय औषधी वनस्पती आहे. ही वनस्पती जमिनीवर पसरणारी किंवा झुडपावर चढणारी आढळून येते. भारतीय उपखंडातील कोरड्या प्रदेशात याचं आढळ आपल्याला बघायला मिळतं. सांजवेल ही रोबुस्ट म्हणजेच मजबूत वेल असून हिची पाने हृदयाकृती व पांढऱ्या रेशमी असतात. फुले पांढऱ्या रंगाची, आकाराने मोठी व प्रामुख्याने संध्याकाळी उमलतात. फळे लहान व बिया तपकिरी रंगाच्या असतात. सांजवेलची कोवळी पाने व शेंगा भाजीसाठी भाकरी किंवा रोटीसोबत उकडून खातात. पानात protein, calcium, phosphorus, zinc, magnesium असे विविध पोषक घटक आढळतात. पारंपरिक औषधात सुद्धा सांजवेलाचा वापर केला जातो, ज्यामध्ये सर्दी, खोकला, डोकेदुखी, त्वचारोग, आळस, पाईल्स, सांधेदुखी, मलेरिया यासारख्या विकारावर याचा वापर केला जातो. तसेच दाह किंवा जखमावर किंवा जडल्यास ताज्या पानांचा लेप लावला जातो. धन्यवाद.